हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची अगदी सोपी पद्धत. इथे मी साडी घेतलेली आहे. साडीचं बॅक साईडचं कटिंग करणार आहोत. फ्रंट साईडला साडीला गोंडे आहेत, त्यामुळे फ्रंट साईडचं कटिंग करणं गरजेचं नाही. आता बॅक साईडचं कटिंग करताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो की सरळ कटिंग करणं. बऱ्याच मैत्रिणी धागा काढून कटिंग करतात, पण माझी ही सरळ सोपी पद्धत आहे. मी सरळ साडी जमिनीवर अंथरते आणि कात्री सरळ एका लाईनमध्ये पकडायची आणि सरळ कटिंग करून घ्यायचं. तर तुम्हाला इथे दिसत असेल की मी एकदम लाईनमध्ये कात्री बिलकुल हलू द्यायची नाही, इकडं तिकडं एकदम सरळ ठेवायची आहे आणि सरळ साडीला कटिंग करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता साडीचं सरळ कटिंग मी करून घेत आहे. आता साडीचं सरळ कटिंग करून झालेलं आहे. आपण करणार आहोत पिको. साडीचं कटिंग जर सरळ झालं तर साडीला पिकोसुद्धा सरळ होतो. आता इथं ही पिकोची मशीन आहे आणि साडी मी सुईच्या बाजूने खालची ठेवली आहे आणि उलट्या बाजूने वरत्या बाजूने ठेवली आहे, म्हणजे सुईची बाजू खालच्या बाजूने ठेवायची आहे. सुईच्या नॉबमध्ये अशा पद्धतीने साडीचा काठ उंचवून पकडायचा आहे. जिथे सुई असते तिथं काठ असा उंचवून पकडून हलक्या हाताने साडी पुढे खेचायची आहे. त्यामुळे साडीचा पिको एकदम बारीक येतो. जर साडी अशी हलक्या हाताने पुढे खेचली नाही तर जाडसर पिको येत असतो, म्हणून इथे साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे आणि साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता ही साडीचा पिको कडेपर्यंत झाल्यानंतर वरच्या बाजूनेही थोडासा भाग ओपन होता, तिथेही मी पिको करून घेणार आहे आणि नंतर धागा कट करणार आहे. धागा जर अगोदरच कट केला तर डबल डबल सुई ओवण्याचा त्रास होतो, म्हणून वरच्या बाजूनेही थोडासा राहिलेला भाग पिको करायचा आणि मग साडीला. आता आपण इथे लावणार आहोत फॉल. तर फॉल मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे. आता बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं, तर टोटल 12 इंचाचं मार्जिन तुम्ही बॅक साईडला सोडायचं आहे आणि तिथपासून पुढे तुम्ही फॉल लावायचा आहे. फॉल धुवून प्रेस करून घ्यायचा आहे. पुढच्या बाजूने अर्धा इंच कापड अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. फॉलची पण उलटी आणि सुईची बाजू बघायची आहे. उलटी बाजू आतल्या बाजूने जाईल आणि सुईची बाजू वरच्या बाजूने येईल, अशा पद्धतीने फॉल साडीच्या एकदम काठावरती ठेवायचा आहे. साडीचा काठ आणि फॉलचा काठ एकमेकांवर व्यवस्थित ॲडजस्ट करायचे आहेत आणि मग साडीला पिको करायचा आहे. आता इथंही ही गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची की ज्यावेळेस तुम्ही मशीन चालू करताल, ज्यावेळेस तुम्ही पिकोने फॉल साडीला लावणार आहात त्यावेळी साडी या पद्धतीने पुढे हलक्या हाताने खेचायची आहे. खूप जोरात नाही, खूप जोरात जर सोडली तर दोऱ्यामध्ये खूप सारा गॅप राहतो. एकदम स्लो पद्धतीने पुढे घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला फॉल पिको करून जोडून घेतलेला आहे. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की खालच्या बाजूने फॉल जाडसर होतो, तर नाही, अशा पद्धतीने हलक्या हाताने तुम्ही पुढे खेचली तर तुम्हाला आता इथं दिसतच आहे एकदम व्यवस्थित पिको झालेला आहे. तर आता ही साडी मी सरळ जमिनीवर अंथरून घेतलेली आहे, कारण सिल्क आहे, कापड इकडे तिकडे सरकतं, म्हणून मी अशा पद्धतीने जमिनीवर अंथरून साडीला हातशिलाई करून घेणार आहे. तर हातशिलाईसाठी मी इथे अखंड दोरा घेणार आहे.
पण त्याआधी आपण इथे साडीचं मार्जिन किती ठेवायचं ते पाहूया. तर साडीला वरच्या बाजूने जवळजवळ अर्धा ते क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं मार्जिन ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. एवढं मार्किंगचं अंतर तुमचं दोऱ्यामध्ये वरच्या बाजूने राहिलं पाहिजे आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं. आता ही हातशिलाईची सुई आहे आणि मी अखंड दोरा घेतलेला आहे आणि बॅक साईडला इथे आपण छोटीशी गाठ मारून घेतलेली आहे, त्यामुळे दोरा निघत नाही. तर अशा पद्धतीने आता इथे मार्किंग केलेलं आहे. या मार्किंगवरती मी हातशिलाई करून घेत आहे. आता बऱ्याच मैत्रिणी पाटावरतीही फॉल लावतात किंवा सरळ मशीनवरतीही लावतात, तर तेही बरोबर आहे. पण जर कडक साडी असेल, कॉटनची साडी असेल तर त्या साडीला इझिली पाटावरती फॉल लावता येतो. पण ह्या आता सुळसुळीत ज्या साड्या असतात सिल्कमधल्या, ऑर्गेन्झामध्ये थोड्या कडक असतात, थोड्या सिल्क असतात किंवा इतर ज्या साड्या असतात त्यामध्ये जर सुळसुळीत असेल तर फॉल पाटावर व्यवस्थित लागला जात नाही, गोळा होतो. म्हणून शक्यतो सिल्क साड्या अशा पद्धतीने जमिनीवर अंथरून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने हातशिलाई करून घ्यायची. आता ही हातशिलाई केल्यानंतर सुरुवातीला दोरा तुटू द्यायचा नाही, काळजी घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने मी एक बोट ठेवलेला आहे जिथे जॉईंट आहे तिथं आणि अशा पद्धतीने हात फिरवून घेतलेला आहे दोरा ओढल्यानंतर. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला आपण हातशिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला जर दोरा तुटून दिला नाही, सुरुवातीला म्हणजे एक 4-5 फुटापर्यंत, सॉरी 4-5 इंचापर्यंत, म्हणजे पुढचा जो आडवा भाग आणि उभा तिथपर्यंत लक्ष ठेवायचं आहे आणि अशाच पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करायची आहे. आता बॅक साईडला आल्यानंतर इथे हातशिलाई केल्यानंतर गाठ मारायला विसरायची नाही. जर तसं तुम्ही ओपनच दोरा ठेवला तर हळूहळू करून एक एक जी काही हातशिलाईची केलेली आहे ती एक एक उसवली जाते आणि पूर्ण फॉल लूज होऊन जातो. त्यामुळे या साईडने हातशिलाई केली की खालच्या बाजूने व्यवस्थित दोरा लॉक करून घ्यायचा आहे. इथे पहा, अशा पद्धतीने मी 1 ते 2 किंवा 3 तुम्ही गाठ द्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण साडीला हातशिलाई करून झालेली आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे पहा, खूप सुंदर असा फॉल साडीला लागला गेलेला आहे एकदम सरळ.
आणि सर्वांना.
मनापासून खूप खूप धन्यवाद.